नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर दहा पूर्णांक पस्तीस कोटींची ढोबळ तर सात पूर्णांक चार कोटींचा निव्वळ नफा झाला. बँकेचा व्यवसाय चौदा टक्क्यांनी वाढून अकराशे सत्तावीस पूर्णांक एकसष्ट कोटी झाला असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता गायकवाड, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दत्ता गायकवाड यांनी सांगितले की बँकेनं विल्होळी इथं एकोणतीसावी, साकूरफाटा इथं तिसावी आणि चाटोरी इथं एकतीसावी शाखा सुरू केली. जेलरोड आणि सिन्नर फाटा येथील शाखा व्यवसायात आघाडीवर आहेत. बँकेकडे सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटींच्या ठेवी असून चारशे अडतीस पूर्णांक एकोणसत्तर कोटींची कर्ज वितरित केली आहेत. या आर्थिक वर्षात व्यवसायात एकशे अडतीस पूर्णांक सत्याऐंशी कोटी वाढ झाली. बँकेनं स्वतःचा Q R code, U P I, I M P S, mobile banking, debit card, digital payment, Bharat bill payment, email statement, miss कॉलद्वारा बॅलन्सची माहिती आदी आधुनिक सुविधा उपलब्ध करून देऊन संपूर्ण डिजिटलायझेशन केलं आहे. मोबाईल बँकिंगद्वारा P O S, mobile recharge, D T H recharge, mini account statement, F D request, fund transfer, N E F T, बँकेच्या शाखा व ए टी एम लोकेशन आदी सुविधा दिल्यानं ग्राहकांची संख्या वाढली. बँकेच्या यू पी आयद्वारा दैनंदिन एक लाख रकमेपर्यंत दररोज दहा हजार व्यवहार होत आहे. ग्राहकांसाठी बँकेनं कामाची वेळ एक तासानं वाढवली. एकतीसपैकी एकोणतीस शाखांची रोख व्यवहाराची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच झाली. देवळाली कॅम्प, जयभवानी रोड, जुना सायखेडा रोड शाखा दुसऱ्या व चौथ्या शनिवारी व रविवारीही सुरू आहे. येत्या आर्थिक वर्षात बँकेचा स्वतःचा I F S code घेऊन R T G S, N E F T सुविधा जलद करणं आणि किमान पंचवीस टक्के व्यवसाय वाढीचं लक्ष्य बँकेनं ठेवलं आहे. खातेदारांसाठी प्रधानमंत्री जीवन सुरक्षा तसंच प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेअंतर्गत कमी हप्त्यात प्रत्येक दोन लाख विमा देण्यात येतोय. शासनाच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, अन्न व प्रक्रिया उद्योग मंत्रालयाच्या योजनाही बँकेच्या सभासद कर्जदारांना उपलब्ध आहेत. दरवर्षी मे महिन्यात वसंत व्याख्यानमाला आयोजित करून सांस्कृतिक क्षेत्रातही बँक योगदान देत आहे.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, सगळे ग्राहक, बँकेचे हितचिंतक यांना सर्वप्रथम बँकेच्या वतीने नमस्कार करतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँकेची प्रगती अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. या वर्षी बँकेला ढोबळ नफा दहा कोटी पस्तीस लाखाचा झालेला असून नेट नफा हा सात कोटी चार लाखाचा झालेला आहे. एवढंच नव्हे तर या वर्षी आपण बँकेच्या नव्याने तीन शाखा सुरू केलेल्या आहे. सायखेडा, विल्होळी आणि साकूरफाटा. त्याचप्रमाणे बँकेची सभासद संख्या मागच्यापेक्षा दोन हजार एकशे दहा म्हणजे जवळजवळ आता सत्याहत्तर हजार दोनशे बावीस ही सभासद संख्या झालेली आहे. भाग भांडवल देखील बावीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख. ठेवी बँकेच्या मागच्या वेळेस सहाशे सहा कोटी होत्या, सहाशे सहा कोटी बहात्तर लाख होत्या, आता ते सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख झालेले आहे. आणि कर्ज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. कर्ज मागच्या वेळेस होतं तीनशे ब्याऐंशी कोटी दोन लाख, आता ते झालेलं आहे चारशे अडतीस कोटी एकोणसत्तर लाख. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर बँकेची अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे बँक सातत्यानं प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्याचबरोबर ज्या काही इतर बँका आहेत त्याप्रमाणे बँकेने या ठिकाणी क्यू आर कोड असेल, मोबाईल बँकिंग असेल, ज्या काही सुविधा लागतात ग्राहकांना त्या सर्व सुविधा या ठिकाणी बँकेने सुरू केलेल्या आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जी काही बँकेची प्रगती झालेली आहे या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या बँकेचे सर्व सभासद, बॅ-, बँकेचे जे काही ग्राहक आहे त्या सर्व लोकांचा बँकेवर प्रचंड मोठा विश्वास आणि बँकेकडे व्यवहार करतात आणि म्हणूनच या ठिकाणी बँकेची प्रगती झालेली आहे. त्यामुळे बँकेच्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सांगितलं ना त्यांनी.
पत्रकार परिषदेला जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक मनोहर कोरडे, श्रीराम गायकवाड, सुधाकर जाधव, अशोक चोरडिया, योगेश नागरे, रमेश धोंगडे, प्रकाश घुगे, विलास पेखळे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.